अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
बंगळुरुहून येणारं इंडिगोचं 6E 460 हे विमान सकाळी 8 वाजता जेव्हा नवी मुंबई विमानतळाच्या धावपट्टीवर उतरेल तेव्हा 4 दशकांपूर्वी म्हणजे 40 वर्षांपूर्वी केलेली एक कल्पना सत्यात उतरणार आहे. JRD Tata यांच्या समितीने 1986मध्ये सरकारला सुचवलं होतं की मुंबईच्या एकमेव विमानतळाभोवती रहदारी आणि गर्दी वाढल्यानंतर आपल्याला दुसऱ्या विमानतळाची गरज पडणार आहे, कारण या एका विमानतळावरून सगळ्या मुंबईचं एअर ट्रॅफिक कंट्रोल करणं कठीण होऊन जाईल. शहराचं प्लॅनिंग करणाऱ्यांनीही यानंतर हेच सांगितलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात झाली. समित्या स्थापन झाल्या, अभ्यास झाला, परवानग्या मिळवण्यात असंख्य अडचणी आल्या. 2007मध्ये पहिल्यांदा सरकारी मान्यता मिळाल्यानंतर हे विमानतळ कायम परवानग्यांमधून अडकून पडलं. पण 2018 नंतर खऱ्या अर्थाने काम सुरू झालं आणि त्यानंतर 7 वर्षातच पहिलं उड्डाण घेण्यासाठी नवी मुंबईचं विमानतळही सज्ज झालंय. या विमानतळावरून कोणकोणत्या शहरात विमानं जातील, सुरुवातीचे उड्डाणं कसे असतील आणि मुंबईच्या हवाई वाहतुकीत यामुळे काय बदल होणार आहे तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ब्रिटिशांच्या काळापासूनच मुंबईच्या हवाई वाहतुकीवरती भर देण्यात यायचा. 1942मध्ये सांताक्रूज विमानतळ खुलं होईपर्यंत जुहूमधील विमानतळच मुंबईच्या हवाई वाहतुकीचं केंद्र होतं. 1942ला सांताक्रूज विमानतळ सुरू झाल्यानंतर दिवसाला फक्त 6 उड्डाणं व्हायची, पण प्रतिसाद आणि प्रवाशांची गर्दी एवढी वाढली की 70च्या दशकापर्यंत विमानतळाचं विस्तारीकरण करून नवीन सहार टर्मिनल सुरू करावं लागलं. 2014मध्ये तर अंतर्भूत टर्मिनलसह विमानतळाचं खाजगीकरणच केलं गेलं. मुंबई विमानतळाचा जो जो विस्तार केला गेला तो सगळा तात्पुरता होता, कारण या विमानतळावरचा लोड प्रचंड वाढत होता आणि गर्दीच्या तुलनेत जागा कमी पडत होती. या सगळ्यावर तोडगा काढण्यासाठी आता पर्यायी विमानतळाचीच गरज होती आणि त्यासाठी पहिलं महत्त्वाचं पाऊल 1996ला म्हणजे JRD टाटांच्या समितीने शिफारस केल्यानंतर 10 वर्षांनी पडलं. हवाई वाहतूक मंत्रालयाने मांडवा रेवस आणि नवी मुंबई ही 2 ठिकाणं विचारात घेतली, चाचपणी झाली आणि किमान देशांतर्गत उड्डाणं इथून होऊ शकतात अशी कल्पना मांडली. मात्र कालांतराने सिडकोकडे याचं काम देण्यात आलं आणि 2 समांतर धावपट्टीला मंजुरी मिळाली. त्यानंतर पुढच्या 10 वर्षात परवानग्या आणि फक्त अभ्यास होत राहिला, अडचणींवर चर्चा होत गेली. अखेर 31 मे 2007 रोजी कॅबिनेटने या विमानतळाला मंजुरी दिली आणि एकदाचा मुहूर्त सापडला. मात्र खरी अडचण पुढे होती. कोपरा पनवेलची खाडी पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागात आहे आणि यापैकी एक तृतीयांश भाग विमानतळासाठी व्यापला जाणार होता, ज्यात कांदळवन, ओली जमीन आणि 2 नद्या यामुळे परवानग्या जवळपास कठीण होऊन गेल्या. कॅबिनेटने मान्यता देऊनही 2008मध्ये पर्यावरण मंत्रालयाने या विमानतळासाठी परवानगीच नाकारून टाकली. आता जागा बदलण्यासाठी चर्चा होऊ लागल्या. मात्र सरकारने सांगितलं की जागा बदलण्याचा विचारही होऊ शकत नाही आणि ते आपल्याला परवडणारं नाही. अखेर राज्य आणि केंद्र सरकार यांच्यात वर्षभर चर्चांच्या फेरी झाल्या आणि 2009मध्ये एक अहवाल सादर झाला. नियामक अडथळे दूर केल्यानंतर भूसंपादन आणि स्थानिकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आला. 7 गावांमधली 457 हेक्टर जमीन यासाठी संपादित करण्यात आली. हजारो कुटुंबांचं स्थलांतर करावं लागलं. हे भूसंपादन सोपं नव्हतं. लोकांच्या मागण्या, त्यावर पर्याय आणि अखेर सिडकोने ही प्रक्रिया मार्गी लावत असतानाच 5 वर्षानंतर म्हणजे 2014ला जागतिक टेंडर काढलं गेलं. GVK संचलित कंपनीने 2017ला हे टेंडर मिळवलं, पण ग्राउंड लेवलच्या अडचणी काही संपलेल्या नव्हत्या. या सगळ्या प्रक्रियेत गेम चेंजर निर्णय 2021ला झाला आणि अदानी समूहाने विमानतळाचं काम ताब्यात घेतलं. सिडकोच्या मदतीने काम प्रत्यक्षात सुरू झालं. पहिल्यांदाच जेव्हा काम सुरू झालं तेव्हा विमानतळाच्या कल्पनेवर चर्चा करून आधीच 35 वर्षे उलटली होती. चीनमध्ये एक विमानतळ सुरू करण्यासाठी साधारण 6 वर्ष लागतात, तर अमेरिकेत हाच कालावधी 10 ते 20 वर्षे आहे, ज्यात परवानग्या, नियोजन आणि प्रत्यक्ष कामाचा समावेश असतो. मात्र नवी मुंबई विमानतळ हे जगातलं सर्वाधिक विलंब झालेलं विमानतळ बनलं. या विमानतळावरून आता सुरुवातीला सकाळी 8 ते रात्री 8 असे फक्त 12 तासच ऑपरेशन्स केले जातील. यात सध्या फक्त 23 उड्डाणं आणि एकूण 46 विमानांची ये जा असेल. पहिल्या टप्प्यामध्ये इंडिगो, एअर अकासा आणि एअर इंडिया यांनी आपले स्लॉट बुक केलेत आणि या एअरलाइन्सकडून उड्डाणं सुरू केले जातील. 1960 हेक्टरमध्ये पसरलेल्या या विमानतळाचं सध्या एकच टर्मिनल सुरू होत आहे आणि एका वर्षाला 2 कोटी प्रवासी हाताळण्याची या विमानाची क्षमता आहे. या विमानतळावर 2 समांतर धावपट्ट्या आणि स्वतंत्र कार्गो विभाग असेल. या विमानतळावरून दिल्ली, गोवा, कोची, हैदराबाद, अहमदाबाद, बंगळुरू, लखनौ, मंगळुरू, कोइंबतूर, नागपूर, जयपूर, जम्मू, चेन्नई आणि बडोदरा अशा जवळपास सर्व महत्त्वाच्या शहरांमध्ये जाण्यासाठी विमानसेवा असेल. अकासा एअरलाइन्सचं पहिलं विमान दिल्लीसाठी 25 डिसेंबरला सकाळी 8:50 टेक ऑफ करणार आहे. साधारण 2 तासांच्या आत हे विमान दिल्लीला जाईल. तर पहिलं विमान 8:40 हैदराबादसाठी टेक ऑफ करणार आहे. गोव्याला जाण्यासाठी नवी मुंबईतून फक्त 1 तास लागणार आहे आणि भाडं हे साधारण 5 ते 7 हजार रुपये असेल. नवी मुंबईच्या विमानतळावर पोहोचण्यासाठी चारही बाजूंनी व्यवस्था उभी करण्यात आली आहे. कळंबोली जंक्शनपासून विमानतळावर पोहोचण्यासाठी 6 पदरी रोडचं काम सुरू आहे. तर मुंबईतून जे येत आहेत त्यांच्यासाठी अटल सेतूचा पर्याय आहे. अटल सेतूवर कोणत्याही वाहतूक कोंडीचा सामना न करता थेट विमानतळावर एंट्री मिळेल. सध्या अटल सेतूचा एकेरी प्रवासाचा टोल 250 रुपये आहे. मात्र आता गाड्यांची संख्या वाढल्यानंतर हा टोल कमी केला जाण्याची शक्यता आहे. ज्यांना ट्रेनने यायचं आहे त्यांच्यासाठी नव्याने खुलं झालेलं तारघर स्टेशन आहे, जिथून विमानतळावर जाण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल. दक्षिण मुंबई, ठाणे, कल्याण आणि पूर्ण नवी मुंबई या भागातल्या प्रवाशांना या विमानतळाचा फायदा होणार आहे. देशातलं सर्वाधिक अत्याधुनिक विमानतळ म्हणून ओळख असलेल्या या विमानतळावरून येत्या काही महिन्यातच 24 तास ऑपरेशन्सही सुरू होतील आणि देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात नवी मुंबईतून जाता येईल. विमानतळ सुरू झाल्यावर तुम्ही कोणत्या शहरात प्रवास करणार आहात कमेंट करून नक्की कळवा.
चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.